खूपदा असं झालंय, जेव्हा ते त्यांच्या वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी अ, थोड्या जास्त गॅपनंतर परत अ, उभे राहिले नाटकात काम करायला, भ्रमाचा भोपळा.
हो? वा, भ्रमाचा भोपळा ऐकलाय मी.
हं. हां, हां. सुधीर भटांचं होतं.
हो, हो.
त्यावेळेला ठाण्याला प्रयोग होता आणि माझी त्यावेळेला हाऊस ऑन व्हील्स होती. आणि अ, त्यातनं आम्ही त्यांना घेऊन चाललो होतो ठाण्याच्या प्रयोगासाठी आणि ते एकटे होते. आणि त्यांना कोणीही फोन करून घरच्या लोकांपैकी कोणीही विश केलं नाही, फोन नाही केला. मुद्दामून केलं असं नाही, प्रत्येकजण आपापल्या अ, आयुष्यात बिझी होत गेले. त्यावेळेला त्यांना ते खूप अशी ती गोष्ट मनाला लागली, की मला मायबाई म्हणायचे.
हं.
मायबाई, वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मी उभा राहिलो आहे परत एकदा, पण बघ ना, कोणीही मला अभिनंदनाचा फोनसुद्धा नाही केला. ती गोष्ट माझ्या मनाला खूप लागली. आणि मी अ, तेव्हा त्यांच्या पाठीशी उभी राहिले, की मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करता पप्पा.
हं, हं.
आणि मग ते अ, जेव्हा शोसाठी मुंबईला यायचे तेव्हा माझ्याकडेच राहायचे.
हं.
हां. आणि अ, अ, माझ्या आईच्याही बाबतीत असंच झालं होतं, की माझ्या आईला ल्युकोमिया झाला होता, ब्लड कॅन्सर.
हो, हो.
आणि अ, ते अ, डिडक्ट झालं नव्हतं, पण तिला ताप यायचा त्यावेळेला. तर मी तेव्हा अ, मराठी फिल्म्स करत होते. तर एका फिल्मच्या डबिंगसाठी मी अ, अ, स- ह्याला जुहूला एक डबिंग थिएटर होतं, मला आता आठवत नाही त्याचं नाव. तर तिकडे डबिंगसाठी चालले होते. तर अ, माझी आई होती बरोबर. मी त्या दिवशी तिला जबरदस्ती घेऊन चालले होते.
हं.
तर मला म्हणाली की मी आता तुझ्याबरोबर येण्या लायक नाही राहिली आहे, माझा चेहरा वगैरे काळवंडला आहे खूप आणि मी आता चांगली दिसत नाही आणि म्हणजे सगळंच माझं अ, हे म्हणजे मी प्रेझेंटेबल बिलकुल नाही आहे.
हं.
तू नको अशा इंडस्ट्रीत मला घेऊन जाऊस, लोक काय विचार करतील तुझ्याबद्दल.
हं. हं.
तर मी म्हटलं की आईला रूप नसतं, तू इतकी सुंदर आहेस ना माझ्यासाठी, तर तू चल माझ्याबरोबर, असं नको समजूस तू, मी तुला नेते.
हं.
तू आई आहेस, तू तू सुंदरच आहेस, तू चल माझ्याबरोबर.
बरोबर.
तर तेव्हा हे एक अ, आमच्या दोघींचं कॉन्व्हर्सेशन टॅक्सी ड्रायव्हर ऐकत होता आणि मला तो म- म्हणाला की मॅडम जी, अभी देखो आने वाले दो तीन महीने ना बहुत अच्छे हैं आ, आपके लिए, क्योंकि आप अपनी माँ का इतना ख्याल रखती हो, आप अपनी माँ के बारे में इतना सोचती हो, तो देखना आने वाले दो तीन महीने में आप कहाँ से कहाँ जाओगी और अपनी माँ को आप आप ही कहाँ से कहाँ ले जाओगी.
हं, हं.
आणि मला खूप बरं वाटलं, कारण तो बोलला की म्हणे वयस्कर होता, मेरा भर भर के आ- आशीर्वाद है आपको.
हं. आशीर्वाद.
म्हटलं thank you अंकलजी, thank you वगैरे मी बोलले. पण मग नंतर येत्या दोन तीन महिन्यामध्ये आम्हाला कळलं तिला ल्युकोमिया झाला आणि आठ दिवसात सगळा खेळच संपून गेला.
हो.
तर अ, म्हणजे ह्या सगळ्या आठवणी मी शेवटी शेवटी तिला माझ्याबरोबर ठेवायची खूप. मी शूटिंगला घेऊन जायची तिला आणि अ, डबिंगला.
हं, हं. हं.
मी मला कुठेतरी असं वाटत होतं की ही वाळू हातातनं सटकते आहे माझ्या, आता सरकते.
हं. हं.
मी खूप तिला माझ्याबरोबर ठेवायची. सेम माझ्या वडिलांच्या बाबतीत सुद्धा. अ, जेव्हा वडील माझ्याकडे होते तेव्हा त्यांना त्या दिवशी खूप ॲसिडिटी झाली होती आणि त्यांचा संध्याकाळी चार वाजता दीनानाथला प्रयोग होता. तर अ, मला म्हणाले की मला खूप ॲसिडिटी झाली आहे म्हणे सकाळपासून. म्हटलं मी सोडायला येऊ का तुम्हाला?
हं.
मला म्हणे सोडायला नको येऊस, मला घ्यायला ये तू. आणि त्यावेळेला माझ्या अ, मैत्रिणींना मला भेटायला जायचं होतं फिल्म सिटीला.
हं. हं.
तर मी म्हटलं की ठीक आहे पप्पा, मी फिल्म सिटीला जाते, आणखीन शो संपता संपता मी तुम्हाला घ्यायला येते म्हणून.
हं. हं.
आणि अ, मी गेले फिल्म सिटीला कोणाला तरी भेटायला आणि माझे अ, पप्पा ड्रायव्हर गाडी घेऊन ह्याला गेले अ, दीनानाथला शोसाठी, भ्रमाच्या भोपळ्याच्या शो शोसाठी.
हं.
आणि मी माझ्या मैत्रिणींना वगैरे भेटून काहीतरी माझं काम होतं ते करून मी आले आणि माझ्याकडे कार्पेंटरचं वर्क चाललेलं होतं आणि त्यावेळेला कार्पेंटर मला म्हणाला की अ, भाऊ को ॲडमिट किया है हॉस्पिटल में.
भाऊ म्हणजे बाबा.
मला वाटलं नाही, माझ्या मिस्टरांचं त्यावेळेला लिव्हर सिरोसिसचा हे सुरू झाला होता, किरणचं फेज सुरू झाला होता.
अच्छा. किरणजींना. हां.
मला वाटलं मे बी त्याला काही झालं की काय, त्याला ॲडमिट केलं की काय. तर मला तो म्हणाला की हां वो पार्ला है ना, उसके उधर के हॉस्पिटल में ॲडमिट किया है, नानावटी हॉस्पिटल में.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं की पार्ला, किरण त्या दिवशी काहीतरी बोरिवली वगैरे त्या साईडला गेला होता, पार्ल्याला कसं काय त्या ॲडमिट व्हायला जाईल तो, कारण तो फार ऑफनली ॲडमिट व्हायचा त्यावेळेला.
हं. ओके.
आणि मग मला त्याच्या बोलण्यातनं लक्षात आलं की पप्पांना काहीतरी झालं आहे आणि त्यांना शोच्या आधी मॅसिव्ह हार्ट अटॅक आला.
ओ. हो.
म्हणजे ते अगदी गेटअपमध्येच होते, एंट्री करायलाच ते जात होते विंगेमध्ये आणि तिथेच ते कोलॅप्स झाले. आणि तिथून मग ह्या सगळ्यांनी त्यांना नानावटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि त्या दिवशी कांदिवली वगैरे तिकडे कुठेतरी खूप मोठा बॉम्बब्लास्ट झाला होता आणि दहा पंधरा मिनटाचं डिस्टन्सला मला जायला दीड दोन तास लागले.
ओके.
आणि त्यांना जेव्हा तो रेसलेस झाले तेव्हा ते सारखे हात आपटत होते जमिनीवर, शमी नाही आहे, शमी पाहिजे, मायबाई नाही आहे, माझी मायबाई नाही आली, मायबाईला बोलव, मायबाईला बोलव. पण मी जाईपर्यंत ते कोमातच गेले होते, मग काहीच नाही गं.
ओके.
त्यांनी नाही, नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
तुमचं बोलणं होच नाही.
तेच नावच त्यांच्या तोंडात माझंच होतं शेवटी. ती रात्र कशीबशी स्ट्रगल झाली. पहाटे पाच वाजता सगळे पेसमेकर वगैरे काढलं आणि सांगितलं की फिनिश, खेळ
कित काय वर्ष होतं ते?
नाईन्टी एट.
हो.
नाईन्टी एटमध्ये.
हं, हं. आणि वयाच वय किती होतं त्यांचं?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरी करणार होतो आम्ही.
चौऱ्याहत्तर. हो, तेच.
<chuckles> आई गेल्यानंतर दहा वर्षांनी.
झालेली आणि असं असतं ना, आपले आई-वडील गेले ना, की असं आपल्याला असं वाटतं, आपलं एक स्वतःचं जग असतं, मुलं असतात, नवरा असतो.
हो. नाही गं.
पण आई-वडील गेले ना, की आपल्याला असं वाटतं आपलं जग हललंय.
खरं आहे, खरं आहे. हो, हो.
आपला आधार कुठेतरी निखळलाय.
म्हणजे पस्तीशी पर्यंत सगळं संपलं होतं माहेरपण वगैरे. <chuckles>
पण असं असतं, आई गेली, पण पप्पा आहेत.
हो, हो.
पण तोही आधार गेल्यानंतर एक वेगळं कदाचित तुम्ही हलला असाल पूर्ण.
नाही, मी हलले म्हणजे पप्पा म्हणजे माझी आईच होती. कारण मी माझ्या लग्नानंतर सुद्धा त्यांच्या कुशीत झोपायची. ते जेव्हा मला सासरी भेटायला यायचे, तेव्हा मी त्यांच्या कुशीत असं मुटकुळं करून झोपायची. शेवटी मला सासू-सासऱ्यांनी सांगितलं, की "तू असं करू नकोस म्हणून. कारण तुझी जाऊचं लव्ह मॅरेज आहे, ती दुसऱ्या कास्टची होती. ती ती पळून आली होती.
<chuckles>
मग तिला वाईट वाटेल." म्हणून मग मी किती आन आनंदात त्यांच्या जवळ गेले तरी मी त्यांना बघून मग मी मागे फिरायची.
हो.
मी त्यांच्या कुशीत पण नाही जायची, की सासरहून मला असं अ, हे केलं गेलंय, वॉर्निंग आलेली आहे.
<chuckles> हम्म.
इतकी मी म्हणजे मायबाई म्हणजे इतकं त्यांना प्रेम होतं माझ्यावरती खूप.
प्रेम. हं. खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह होते तुमच्या बाबतीत?
होते, होते. खूप, खूप.
आणि काही त्या ओव्हर प्रोटेक्टिव्ह असल्यामुळे काही गोष्टी घडल्यात, की बाबा नको एवढे ओव्हर प्रोटेक्टिव्ह हो व्हावं.
नाही, नाही. तसं त्यांनी ओव्हर प्रोटेक्टिव्ह म्हणजे प्रेमाने होतं.
नाही? प्रेमाने. हां.
कुठले नियम माझ्यावर कधी त्यांनी लादले नाही.
नाही. हं.
आणि मग नंतर मी कामं वगैरे चांगली करायला लागली म्हटल्यावर मग त्यांना अभिमान वाटायला लागला.
हं. म्हणजे त्यांनी पाहिलंय काम तुमचं.
पाहिले आहेत, पाहिले आहेत. माझी स कामं प बऱ्यापैकी पाहिली आहेत.
हं, हं. फक्त यश जे एक त्यांना हां, हां, की जो तुमचा आहे एकदमच हे
टीव्हीचा हे नाही पाहिला त्यांनी. तो दौर म्हणजे येस, येस. ते नाईन्टी एटला गेले आणि नाईन्टी नाईनला आशीर्वाद सुपरहिट झालं. म्हणजे खरंच, खरंच, खरंच.
कुठेतरी त्यांनीच आशीर्वाद देऊन ते गेले आणि तो काळ तुमचा सुरू झाला.
खरंच, खरंच, खरंच.
असं असतं कारण आपले आई-बाबा ते करून जातात मुलांसाठी किंवा ते प्रोटेक्शन क्रिएट करतात गेल्यानंतर ते असेल.
तसंच असेल. हो. हो, हो, हो. येस, तेच असणार. वरती जाऊन भांडले असतील ते कदाचित.
हो. <chuckles> ते प्रोटेक्शन क्रिएट करतात.
<chuckles> बसू नकोस स्वस्थ.
हो आणि ते आपल्या मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी जे चांगलं असेल ते करतात.
<chuckles> हो, हो.
जे म्हणतात आध्यात्मिक ह्याच्यात ते कदाचित ते असेल.
म्हणजे खरं आहे, खरं आहे. हो ना, हो.